स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क नऊ एक सहा सात एक एक दोन पाच एक एक.
कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघात महायुतीत खलबतं सुरू आहे. अशातच घारे थोरवे यांच्यामधील संघर्ष टोकाला पोहोचलाय. आरोप प्रत्यारोपाच्या फैरी दोन्हीकडून झडल्या जात असताना थोरवेंच्या उत्तराला घारे यांनी प्रत्युत्तर दिलं. श्रीवर्धन मतदारसंघातून तुम्ही उभे राहा असं म्हणत घारे यांनी थोरवे यांना आव्हान दिलं. महाड येथील सभेदरम्यान आमदार महेंद्र थोरवे यांनी केलेल्या भाषणाची ठिणगी आणखीनच पेट घेत असून ती पुढे महायुतीत आग लावून देणार आहे. महाराष्ट्रात महायुतीत ताळमेळ जरी चांगला असला तरी कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघात महायुतीतील संघर्ष टोकाला पोहोचलाय. शिवसेना आणि राष्ट्रवादी यामधील संघर्ष अधिकच गडद होऊन बसलाय. आमदार महेंद्र थोरवे आणि सुधाकर घारे यांच्यामधील संघर्ष उफाळून आलाय. महेंद्र थोरवे हे कर्जत खालापूर मतदारसंघाचे महायुतीचे विद्यमान आमदार आहेत, त्यामुळे साहजिकच महायुतीकडून ते प्रमुख दावेदार आहेत. पण दुसरीकडे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते सुधाकर घारे हे देखील विधानसभा निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. त्यामुळे मतदारसंघात महायुतीमध्येच कुरघोडी सुरू आहेत. आमदार महेंद्र थोरवे यांनी केलेल्या कामावर प्रश्नचिन्ह उपस्थित करत घारे यांनी केलेला वार थोरवे यांच्या जिवारी बसला. त्या दरम्यान महाड येथील सभेत आमदार थोरवे यांनी थेट खासदार सुनील तटकरे यांना खडेबोल सुनावत जिल्ह्यात तटकरे युती धर्म पाळत नसल्याचा आरोप त्यांनी केला. या टीकेमुळे नव्या वादाला फोडणी मिळाली.
दगडी घालून निघाला काय अशी भावना तयार झालेली आहे. आणि पुन्हा एकदा कर्जत मतदारसंघावर राष्ट्रवादीचं आमदार होईल अशा पद्धतीचं वल्गना सुरू झालेलं आहे. मग तुम्ही कोणता धर्म पाळताय? महायुतीचा धर्म जर तुम्ही पाळणार नसेल तर आजच या व्यासपीठावरून सांगतो का श्रीवर्धन मतदारसंघातून प्रमोदजी घोसाळकर यांना उमेदवारी आम्ही त्या ठिकाणी देऊ, जर तुम्ही शब्द पाळणार नसाल तर.
यावर राष्ट्रवादीकडून पत्रकार परिषद घेऊन उत्तर देण्यात आलं. घारे यांचा गावभेटीच्या दौऱ्याची सांगता नुकताच खालापूर येथे झाली आणि या दरम्यान पत्रकार परिषद घेत घारे यांनी महेंद्र थोरवे यांना महायुतीनं तुम्हाला अध्यक्षपद दिलं का म्हणून सुनावलंय.
कर्जत खालापूरचे आमदार महेंद्र थोरवे त्या कार्यक्रमाला गेले होते. तिथे त्यांनी काहीतरी आपल्याला कोणीतरी मोठं म्हणावं यासाठी भाषण करत होते. भाषण करत असताना त्यांनी सांगितलं, महायुतीचा धर्म जर राष्ट्रवादी पाळणार नसेल तर आम्ही श्रीवर्धनमध्ये उमेदवार उभा करू.
मी आपल्या आपल्या सर्वांच्या माध्यमातून, आपल्या पत्रकार बंधूंच्या माध्यमातून मी त्यांना सांगू इच्छितो, आपण ह्याचं त्याचं नाव सांगण्यापेक्षा आपण स्वतः जाऊन श्रीवर्धनमध्ये उमेदवारी लढवावी. आमच्या अदितीताई असतील, साहेब असतील, ते आपली वाट बघतात, त्यांची तयारी आहे आणि आपण ती निवडणूक तिथे जाऊन लढवावी. ते अनेक वेळा पक्षाबद्दल, राष्ट्रवादी पक्षाबद्दल अनेक वक्तव्य करत असतात. मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण पाहिलं असेल, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पूर्ण मतदारसंघामध्ये भाईंनी सांगितलं, एकच जिल्हा परिषद वॉर्ड आहे, जो बीड जिल्हा परिषद वॉर्ड, तो म्हणजे माझा वॉर्ड. त्या वॉर्डमध्ये आदरणीय खासदार साहेबांना तिथे आघाडी मिळू शकली. पूर्ण मतदारसंघामध्ये खासदार साहेब मागे होते, परंतु खासदार साहेबांचा जिथं सत्कार होता त्या सत्काराच्या कार्यक्रमासाठी ते सांगत होते, आज ह्या सत्काराला कोणी आले नसतील, त्या पक्षाच्या लोकांनी कामं केली नाही, खासदार साहेबांना पाडण्यासाठी प्रयत्न करत होते. मी त्यांना सांगेल, आम्ही जर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने त्या टायमाला काम केलं नसतं तर तुम्हाला तोंड दाखवायला पण मतदारसंघामध्ये जागा राहिली नसती, अशी आपली परिस्थिती झाली असती. कारण आम्ही जर काम नसतं केलं तर माझ्या जिल्हा परिषद वॉर्डमध्ये आघाडी राहिली असती का? आमच्या सर्वांच्या पदाधिकारी असतील त्यांचे सर्वांचे बूथ चेक करा. तुम्ही ज्या जिल्हा परिषद वॉर्डमध्ये राहताय त्या जिल्हा परिषद वॉर्डमध्ये आपण साडेतीन हजार मतांनी मागे आहेत. तीन पक्ष महायुतीमध्ये आहेत. महायुतीमध्ये काम करत असताना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, तिथे शिंदेगट असेल, भारतीय जनता पार्टी असेल, तिन्ही पक्ष कर्जत ताल खालापूर तालुक्यामध्ये सक्षम पक्ष आहेत. तिन्ही पक्षांचे उमेदवार तिथे तयार आहेत. तिथे भारतीय जनता पार्टीचा कोणी उमेदवार असेल तो सुद्धा उमेदवारी मिळवण्यासाठी प्रयत्न करतोय. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून आम्ही सुद्धा उमेदवारी मिळवण्याचा प्रयत्न करतोय आणि तिथले आमदार असतील ते सुद्धा प्रयत्न करत असतील, परंतु त्यांचे वारंवार सारखी चर्चा असते, सांगत असतात का तुम्हाला जर महायुतीचं काम करायचं नसेल तर तुम्ही महायुतीतून बाहेर राहा, बाहेर व्हा. यांना काय कोणी महायुतीचा अध्यक्ष केलाय का तिन्ही पक्षाचं? हे तीन पक्षाचा मुख्य मुख्य माणूस मुख्य माणूस आहे का? यांच्याकडे तिन्ही पक्षाची जबाबदारी दिली का महाराष्ट्राची? आणि हा अधिकार यांना दिला कोणी? आम्ही आदरणीय तटकरे साहेब, आदरणीय अजितदादा अजितदादांच्यावर आम्ही प्रेम करणारे कार्यकर्ते आहेत, आम्ही त्यांच्या पक्षामध्ये काम करणारे कार्यकर्ते आहेत. आमची संघटना तालुक्यामध्ये, मतदारसंघामध्ये मोठी आहे. तुम्हाला आता जिंकण्याची शाश्वती राहिली नाही, तुमच्या पायाखालचे वाळू सरकले म्हणून तुम्ही घाबरल्यासारखं करताय आणि तुम्ही आमच्यावर आरोप करताय, तुम्ही जर महायुतीमध्ये काम नसेल करणार तर तुम्ही बाहेर व्हा. तो अधिकार तुम्हाला नाही आहे, तो अधिकार आमच्या पक्षश्रेष्ठीला आहे.
एकूणच महायुतीत संघर्ष टोकाला पोहोचलाय. उमेदवारीचा किस्सा सोडला तर ही लढाई आता दोघांची व्यक्तिशः झालेली आहे. येणाऱ्या काळात उमेदवारीचे तिकीट कोणाला मिळणार याचा निर्णय वरिष्ठ घेतीलच. एकीकडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना साथ देण्यासाठी ठाकरे यांना सोडून गेलेले महेंद्र थोरवे यांना तिकीट मिळणार का, दुसऱ्या बाजूला सुनील तटकरे हे आदिती तटकरे, अनिकेत तटकरे यांच्यासोबत घारे यांना तिकीट कसे मिळवून देणार हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोरसाठी अजय गायकवाड, कर्जत.